Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत आणि खूपच चविष्ट अशी देसी चिकन पॉपकॉर्न रेसिपी. ही रेसिपी पार्टीसाठी, स्नॅक्ससाठी किंवा कधीही हलकं फुलकं खायचं असेल तेव्हा अगदी परफेक्ट आहे. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. खूप काही साहित्य लागणार नाही आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला बोनलेस चिकन घ्यायचं आहे आणि हे चिकन आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. छान आपण अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण चिकन मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजेच आपल्याला चिकनचा खिमा बनवून घ्यायचा आहे. छान चिकन आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहेत. सर्व साहित्य आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघतात आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. दोन मोठे चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. दोन मोठे चमचे आपल्याला मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लोअर टाकायचा आहे. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. हे सर्व छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे चिकन पॉपकॉर्न एकदम कुरकुरीत आणि आतून ज्युसी लागतात. हे चिकन पॉपकॉर्न तोंडात टाकताच थेट रेस्टॉरंटची आठवण येईल. छान आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे छान मिक्स करते आहे. छान आपलं एकजीव करून झालं आहे. आता आपण कढई छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. छान आपण पॉपकॉर्न तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला मस्त तेल गरम करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर छान तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अशा प्रकारे छोटे छोटे गोळे टाकायचे आहेत.
या पॉपकॉर्नचा तुम्ही एक घास घेतला की दुसऱ्याच घासासाठी हात आपोआप पुढे जातो. इतके भन्नाट लागतात ना पॉपकॉर्न. जास्त काही नाही, गरम गरम चिकन पॉपकॉर्न आणि एक कप चहा, बस मग तुमचा दिवस एकदम छान जाईल. जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. पार्टी असो किंवा पावसाचा दिवस, या डिशने सगळेच खुश होतात. सर्व पॉपकॉर्न अशा प्रकारे आपण टाकून घेतले आहेत. हाय फ्लेमवर छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. एक बाजू शिजल्यानंतर छान आपण पलटली आहे. आणि लक्षात ठेवा, तेल जास्त गरम हवं हे पॉपकॉर्न तळण्यासाठी. ही रेसिपी फॉलो केली तर घरीच रेस्टॉरंटसारखं पॉपकॉर्न होतील. तुम्ही पहिल्यांदाच ही रेसिपी बनवत असाल तरीही ही रेसिपी तुम्हाला बनवता येईल इतकी साधी आणि सोपी आहे. छान आपण हाय फ्लेमवर हे पॉपकॉर्न तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवर पॉपकॉर्न तळल्यामुळे ते तेल शोषून घेत नाही. जर तुम्ही लो मीडियम फ्लेम ठेवली तर ते तेल शोषण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हाय फ्लेमवर हे छान परतून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. मस्त खुसखुशीत होत नाही तोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. छान रंग बदलला आहे पॉपकॉर्नचा. तुमचं आवडतं पॉपकॉर्न फ्लेवर कोणतं? मी तर चिकनची मोठी फॅन आहे. मस्त कुरकुरीत असे पॉपकॉर्न आपले तळून झाले आहेत. छान तेल निथळून घेऊया आपण. मस्त तेल निथळल्यावर आपल्याला काढून घ्यायचे आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे पॉपकॉर्नसारखे गोळे टाकायचे आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. चांगल्या प्रकारे आपल्याला हाय फ्लेमवर मस्त हे तळून घ्यायचे आहेत पॉपकॉर्न. तुम्ही इव्हनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा हे चिकन पॉपकॉर्न बनवू शकता.
जर या रेसिपीमध्ये तुम्ही काही ट्विस्ट करता तर मला पण सांगा, मी पण ट्राय करेन. ही रेसिपी पाहून तुम्हाला कोणाच्या आठवणी आल्या, कधी शेवटचं खाल्लं होतं ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. मस्त आपले पॉपकॉर्न तळून झाले आहेत. कधी कधी फॅन्सी काही नको, अशा साध्याच्या गोष्टी मनाला जास्त भावतात. छान तेल निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे देसी चिकन पॉपकॉर्न खाण्यासाठी तयार आहेत. हे तुम्ही सॉस, मेयोनीज किंवा शेजवान चटणीसोबत पण सर्व करू शकता. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.